हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होईल. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. माझ्या अशा बऱ्याच मैत्रिणी असतील की ज्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचं व्रत करतात किंवा काही जणी करत नसतील, तरीसुद्धा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी आईची सेवा करायची आहे. महालक्ष्मी आईची आपण सेवा तर करणारच आहोत, परंतु आपल्याला यासोबत भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. तर भगवान विष्णूंची मार्गशीर्ष महिन्यात करण्याची प्रभावशाली सेवा म्हणजे सत्यनारायण किंवा व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा सेवा आपण करू शकतो. ती सुद्धा प्रभावशाली आहे. म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपण जर या महिन्यात केलं तर त्याचं फळ म्हणजे इतकं मिळणार आहे की म्हणजे तुम्ही अपेक्षासुद्धा करू शकत नाही. म्हणजे जी गोष्ट तुम्ही मागणार ती तुम्हाला मिळणारच आहे, मिळाल्याशिवाय राहणारच नाही, अशी प्रभावशाली ही सेवा आहे. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे सत्यनारायणचा. आता सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा आपण नवीन घरात प्रवेश करतो किंवा लग्न होतं नवीन, तर बघा सत्यनारायण केलं जातं. तर सत्यनारायणला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे, कारण सत्यनारायणला तेवढं महत्त्व दिले कारण भगवान विष्णूंची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर सत्यनारायण आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला करत असतो, परंतु आज मी तुम्हाला 3, 5, 7, 9, 11, 21, 51 किंवा 108 सत्यनारायण केले तर तुम्हाला जे हवं ते मिळणार आहे. कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हे सत्यनारायण करू शकता. आता हे सगळे सत्यनारायण कशा पद्धतीने करायचे, कोणते नियम पाळायचे याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर महत्त्वाचा वाटला तर शेअर नक्की करा. जास्तीत जास्त याचा लाभ बाकीच्यांना घेता येईल, म्हणजे सत्यनारायण करता येईल. बघा तुम्ही मनातली कुठलीही इच्छा असो पूर्ण होणार आहे आणि आपण इतरांना मदतसुद्धा करू शकतो किंवा तुम्हाला ओरली सांगायचं तुम्ही ओरली सुद्धा सांगू शकता. margashirsha mahina जसा महालक्ष्मी आईच्या सेवेसाठी समर्पित आहे, म्हणजे तशाच पद्धतीने हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी सुद्धा समर्पित आहे. म्हणजे तिच्यासोबत आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची असते. बऱ्याचशा सेवा आपल्याला करायच्या. आणि मार्गशीर्ष महिन्यात आपण दत्त महाराजांची जयंती येते बघा, पौर्णिमेच्याच दिवशी त्यांची जयंती येते, त्या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. मार्गशीर्ष महिन्यात खंडोबा नवरात्र सुरू होते, आजपासून सुरू झाली आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा असतील की त्यांनी खंडोबा नवरात्रीत दिवा लावला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही दिवा लावला आहे का, किंवा काही ठिकाणी घटसुद्धा बसतात. तर इतका हा पवित्र असा महिना आहे, तर या महिन्यात आपल्याला प्रत्येकाला सत्यनारायण करायचं आहे. प्रत्येक माझ्या मैत्रिणींना मी रिक्वेस्ट करते, तुम्ही सत्यनारायण नक्की करा, करून बघा. म्हणजे तुम्ही कशासाठी सुद्धा म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही सत्यनारायण करू शकता. तुमचं कर्ज असेल, कर्ज फिटत नसेल किंवा कोणाला तुम्ही उसने पैसे दिले आहेत उधार, तर तो तुम्हाला पैसे परत देत नाही आहे. एखादी केस आहे कोर्टात तुमची फसलेली, त्यातून तुम्ही बाहेर निघत नाही आहे, ती केस तुम्हाला जिंकायची आहे. किंवा तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही किंवा तुमचं घर होत नाही, गाडी होत नाही, तुमची कुठली तरी इच्छा आहे किंवा तुमचं एखादं काम आहे ते काम तुमचं पूर्ण होत नाही आहे, म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हे सत्यनारायण करू शकता. तर तुमच्या मुलांच्या तुम्हाला काही आरोग्याच्या समस्या असतील, तुमच्या घरात काही कटकटी होत असतील किंवा नवरा बायकोचे भांडणं होत असतील, तुमच्या नवऱ्याशी तुमचं पटत नसेल, म्हणजे खूप तुमचे असे प्रॉब्लेम आहे की ज्यातून तुम्ही बाहेर पडतच नाही आहात, तुम्ही भरपूर सेवा करून झाल्या आहेत, तुमच्या खूप सेवा केल्या तरीसुद्धा तुम्हाला फरक दिसत नाही, तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होत नाही आहे, तुम्हाला मनस्ताप झाला आहे, तर तुम्ही नक्कीच हे सत्यनारायण करा, करा म्हणजे कराच, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तर आता किती सत्यनारायण करायचं ते मी तुम्हाला सांगितलं, त्यापैकी तुम्ही किती सत्यनारायण करू शकता. आता हे सत्यनारायण कशा पद्धतीने करायचं, तर ही बघा अशी आपली दिंडोरी प्रणित अशी पोथी येते. तर या पोथीमध्ये दिलेलं आहे कशा पद्धतीने आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. हे दिंडोरी प्रणित आहे बघा. तर तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा दिंडोरीला तुम्हाला इझिली मिळून जाईल. यात दिलेलं आहे कशा पद्धतीने करायचं, पूजेची मांडणी वगैरे सगळं सगळं दिलेलं आहे. तर आपण दर पौर्णिमेला हे सत्यनारायण करत असतो. बऱ्याच माझ्या मैत्रिणी असेल त्या करत असतील, परंतु हे तुम्ही मी तुम्हाला जेवढे सांगितले तेवढे तुम्ही त्यातले जेवढे शक्य होते तेवढे करा. आता तुम्ही जर 21 पर्यंत करणार तर तुम्ही म्हणजे तुमची या संपूर्ण महिन्यात होणार आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की ताई 21 नाही केले, 51 केले किंवा 108 केले तर काय होईल, महिना संपून जाणार आहे. तरीसुद्धा चालते, आपण margashirsha महिन्यात सुरुवात केलेली आहे ना तरीही चालेल, म्हणजे महिना संपल्यानंतर पण तुम्ही करू शकता. आता कशा पद्धतीने करायचं, आता जसं त्यात पोथीमध्ये दिले त्याच पद्धतीने पूजेची मांडणी करायची. आता त्यात बाळकृष्णाची मूर्ती असते बघा सत्यनारायण, तर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला जर रोज तुम्हाला बाळकृष्णाला आंघोळ घालायची असेल तर तुम्ही त्याची पूजा करू शकता, आंघोळ घालू शकता. पुन्हा तुम्हाला जिथे तुम्ही मांडणी केली आहे मांडणीवर तुम्हाला पुन्हा त्याला ठेवायचं, त्याची पूजा करायची. म्हणजे ती मांडणी जी केलेली आहे, आता आपण सत्यनारायण पौर्णिमेला करतो तर दुसऱ्या दिवशी आपण ते उचलतो, तर आता यात आपल्याला उचलायची नाही आहे, ती पूजा तशीच ठेवायची. आता पूजा जर जास्त दिवस झाले म्हणजे आता 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस तुम्ही जास्त दिवसांचं करणार तर काय होईल की धूळ बसेल. आता बऱ्याच वेळा काय होतं, धूळ येते, ती धूळ बसते, तर ती धूळ काढण्यासाठी तुम्ही पुन्हा ते कापड चेंज करू शकता. बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही उचलू शकता तिथून रोज तुम्हाला आंघोळ घालायची तर.
आणि सुपाऱ्या पण तुम्हाला वाटते खराब झाल्या तर सुपाऱ्या पण तुम्ही उचलू शकतात, पुसून तुम्ही पुन्हा ठेवू शकतात. विड्याची पानं तुम्हाला वाटली की खराब झालेली आहे, कलशाचं पाणी खराब झालेलं आहे तर ते तुम्ही चेंज करू शकतात. असं तुम्ही सगळं करू शकतात, म्हणजे स्वच्छता ठेवायची, तसंच पडू द्यायचं नाही ते. तर पूजेची मांडणी तुम्हाला 21 दिवसांचं करणार तर 21 दिवस तशीच तुम्हाला पूजेची मांडणी ठेवायची आहे. शेवटच्या म्हणजे 21व्या दिवशी तुम्हाला ती पूजा उचलायची आहे. तर अशा पद्धतीने करायचं. तुम्हाला तांदूळ वाटतंय, तांदूळ खराब झाले ते पण तुम्ही चेंज करू शकता. फक्त पूजा तेवढे दिवस तुम्हाला ठेवायची आहे, त्याची उत्तर पूजा शेवटच्या दिवशी करायची. तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे की तुम्ही कशासाठी हे करत आहात, हे एवढे सत्यनारायण तुम्ही 11 करणार, 21 करणार, तसा संकल्प करायचा, तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही हे सत्यनारायण करत आहात, किती करणार आहात ते सुद्धा संख्येने सांगायचं. आता आधेमध्ये महिलांचे पिरियड्स आले तेवढे 4 दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत. आता बघा, सुतक सांगून येत नाही पण विटाळ आपल्याला माहिती असतं, कोणाची डिलिव्हरी होणार असेल तर तुम्ही करूच नका. आणि हे सत्यनारायण तुमचे होईपर्यंत 11-21 दिवस जेवढे तुम्ही करणार तेवढे दिवस मांसाहार करायचं नाही. ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं तर करा, नाही केलं म्हणजे तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही नाही केलं तरी सुद्धा चालेल. आणि परान्न वर्ज्य करायचं, जेवढे दिवस तुम्ही आता हे सत्यनारायण करणार तेवढे दिवस परान्न अजिबात घ्यायचं नाही, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. स्वामी सेवेकरी असेल तर तुम्ही त्याच्या घरचं खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला कोणतेही दोष लागणार नाही. फक्त त्यावर जे आपण फुलं वगैरे ठेवतो ते रोजच्या रोज तुम्हाला चेंज करायचे आहे. आणि तुम्हाला दररोज म्हणजे 21 दिवस तुम्ही केलं तर 21 दिवस तुम्हाला वाटीभर शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे, एक वाटी तरी करायचा. डेली तुम्हाला शिऱ्याचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. फक्त मध्ये जर एकादशी आली तर त्या दिवशी नैवेद्य करायचं नाही, म्हणजे शिऱ्याचा प्रसाद करायचा नाही, कारण त्या दिवशी देवांचा उपवास असतो म्हणून त्या दिवशी प्रसाद करायचा नाही. तर त्या दिवशी तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. आणि जसं पोथीत दिलेलं आहे 5 अध्याय आपण पौर्णिमेच्या दिवशी पठण करतो, तर तुम्हाला दररोज 21 दिवस तुम्ही करणार, 21 दिवस तुम्हाला ते 5 अध्याय दररोज नित्यनियमाने पठण करायचे आहे. म्हणजे सेम पोथीमध्ये जसं दिलं तसं करायचं, परंतु हे करत असताना जेवढे दिवस तुम्ही संकल्प केला तेवढे दिवस तुम्हाला करायचं आहे. आता प्रश्न असा आला, बाहेरगावी जावं लागलं, शक्यतो तुम्ही बाहेरगावी जाऊच नका आणि तुम्हाला जावं लागलं तर तुम्ही तेवढ्या दिवसांचा संकल्प करू नका. म्हणजे जेवढे दिवस तुम्ही जाणार असाल तर त्याच्या आधी तुमचं होऊन जाईल तेवढेच तुम्ही संकल्प करा, जास्त करू नका. जर तुम्हाला बाहेरगावी जायचं असेल तर संकल्प करताना कमी दिवसांचा करा, म्हणजे तुम्हाला बाहेरगावी जाता येईल. आणि जर यदा कदाचित सुतक तुम्हाला लागलं तर काय करायचं, तर त्यानंतर ती पूजेची मांडणी कोणीतरी तुमच्याकडे असेल उचलणार दुसरे कोणी, त्यांना उचलायला सांगा. ती पूजेची मांडणी उचल्यानंतर जेव्हा जेव्हा तुमचं सुतक फिटेल, सुतक फिटल्यानंतर तुमची पूजा वगैरे सगळं झालं, उत्तर पूजा झाली, त्यानंतर तुम्हाला पुन्हा नव्याने म्हणजे माफी मागायची, भगवान विष्णूंची माफी मागायची आणि त्यानंतर पुन्हा नव्याने तुम्हाला याची सुरुवात करायची. म्हणजे जेवढे तुम्ही सांगितले तेवढे सत्यनारायण तुम्हाला करायचे आहेत. तुम्ही हे सत्यनारायण करून बघ, इतकेच नियम आपल्याला पाळायचे आहेत, बाकीच्या काही गोष्टी पाळायच्या नाही आहेत. एकदम म्हणजे साधं सोपं, म्हणजे सत्यनारायण करायला फक्त आपल्याला अर्धा तास लागतो, जास्त वेळ लागत नाही. परंतु तुम्ही करून बघा, सत्यनारायण केलं ना घरात इतकं प्रसन्न वातावरण होतं आणि तुम्ही जी काही इच्छा व्यक्त करणार आहात ती तुमची पूर्ण होणारच आहे. आणि आर्थिक समस्या म्हणजे हे सत्यनारायण जेव्हा आपण करतो तर आपल्या आर्थिक समस्या दूर होतात. तुमच्या ज्या काही पैशांच्या समस्या असतील त्या राहणारच नाही, पैशांची तुम्हाला कमतरता भासणारच नाही. दरवर्षी तुम्ही margashirsha महिन्यात अशा पद्धतीने सत्यनारायण करा. थोडे दिवस म्हणजे तुम्हाला जेवढे दिवस शक्य होईल तेवढे दिवस करा, परंतु तुम्ही कराच. दरवर्षी तुम्ही करून बघा margashirsha महिन्यात. इतकं सुंदर, म्हणजे मला स्वतःला याचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी करते म्हणून तुम्हाला सांगते. तर मी त्याचा अनुभव घेतलेला आहे, मी सुद्धा संकल्पयुक्त सत्यनारायण केलेले आहे आणि दरवर्षी मी करत असते. जर महाराजांना करून घ्यायचं असेल तर ते नक्कीच करून घेतील. आता किती करून घेतील ते त्यांच्यावर आहे, माझ्यावर नाही आहे. तर त्यांना करायचं तर ते बरोबर करून घेतील. आता बघू किती होता माझे, पण मला सुद्धा करायच्या दरवर्षी मी करते, तर मी त्याचा अनुभव घेते, म्हणून तुम्ही सुद्धा त्याचा अनुभव नक्की घ्या. दर महिन्याला आपण करतो, परंतु margashirsha महिन्यात 3, 5, 7, 9, 11, 21, 51 किंवा 108 सत्यनारायण व्हायलाच पाहिजे. आणि संकल्पयुक्त करा, तुमच्या मनात कुठली इच्छा अपूर्ण राहणार नाही, मी तुम्हाला एवढी गॅरंटी देते. तर हे सत्यनारायण कोणी करू शकतं, महिला पुरुष अगदी कोणी करू शकतं. फक्त मांसाहारचं तेवढं तुम्ही कटाक्षाने पालन करा, तुम्ही पण करा आणि घरात तुम्ही शिजवूही नका. आणि जर आता बघा कसं होतं, तुमच्या घरातले खाणारे असतील तर त्यांना बाहेर खाऊ द्या, पण घरात अजिबात करू नका, दुसऱ्यांनाही करू देऊ नका. म्हणजे तेवढं नियमांचं पालन करा. भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. कुठली इच्छा तुमच्या मनातली भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्या मनात जी इच्छा असेल ती ते पूर्ण करतीलच, यात काही शंकाच नाही. इतका सुंदर तुम्हाला अनुभव येणार आहे. तर तुम्ही हे सत्यनारायण नक्की करा. आणि जेव्हा margashirsha महिन्यात आपण हे सत्यनारायण करतो तर भगवान विष्णूची अखंड कृपा आपल्या घरावर राहते. आणि सगळ्यांनी आजपासून खंडोबा नवरात्र सुरू झाली आहे, तर मल्हारी सप्तशतीचे पाठ सुरू करा. जर तुम्ही आज केले नसेल तर तुम्ही उद्यापासून सुद्धा संकल्पयुक्त करू शकता. 5 करा, 6 करा, म्हणजे मी व्हिडिओ केला आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर जितके होतील तेवढे तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर नक्कीच ही margashirsha महिन्यातली ही अतिशय प्रभावशाली भगवान विष्णूंची सेवा करा आणि अनुभव घ्या, आणि अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणारच नाही. इतकी सुंदर ही सेवा आहे. तर कोण कोण हे सत्यनारायण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.